पुसद येथे वंचित बहुजन आघाडी कार्यालयाचं मोठ्या थाटात उद्घाटन. पुसद येथे वंचित बहुजन आघाडी कार्यालयाचं तालुका अध्यक्ष संदीप आढाव, प्रमुख पाहुणे महासचिव दयानंद उबाळे व निवडणूक निरीक्षक बौद्धरंत भालेराव, अध्यक्षपदाचं उमेदवार, नगर परिषद पुसद यांचं हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. पुसद नगर परिषद प्रभाग 13 अनुसूचित महिला उमेदवार सौ रेखाबाई मनोज तुंडलायत याचं प्रचार कार्यालयाचं मान्यवराच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी उमेदवार मोहम्मद सादिक, सौ सोनाली अरुण राऊत, जयानंद विजय उबाळे, उमेदवार अरुण संभाजी राऊत, उमेदवार सूरज अर्जुन लोखंडे, उमेदवार श्याम मारुती साबळे, उमेदवार बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष भारत मनोज कांबळे, भीमरायाची कृपा संपादक मधुकरराव सोनुने, राजरतन लोखंडे, कुणाल तुंडलायत, ओम कांबळे, मंचकराव देशमुख, नारायणराव सारसर, सुरेश पवार, राजूभाऊ बेदरे हे उपस्थित होते.